आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. गेले महिनाभर ज्याची चर्चा होती त्या राहुल पाटील यांचा अखेर राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश निश्चित झालेला आहे. नुसता प्रवेशच निश्चित नाही तर तारीख ही निश्चित झालेली आहे. त्यांनी 31 जुलै रोजी सकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मुंबईत भेट घेतली आणि या भेटीत राहुल पाटील यांच्यासह राजेश पाटील व इतर अनेक मान्यवरांचा राष्ट्रवादी प्रवेश निश्चित झाला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना यापूर्वी सुद्धा राहुल पाटील हे भेटले होते. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या मध्यस्थीनं ही भेट झाली होती आणि त्यानंतर गेले काही दिवस त्यांनी कार्यकर्त्यांची, प्रमुख नेत्यांची, पदाधिकाऱ्यांची चर्चा केली, त्यांची मनं जुळवून घेतली आणि अखेर राष्ट्रवादी प्रवेश निश्चित झाला. हा प्रवेश निश्चित झाल्यानंतर तारीख ठरवण्यासाठी सकाळी राहुल पाटील, राजेश पाटील यांच्यासह भारत पाटील, बाळासाहेब खाडे, शिवाजीराव पाटील, PD Dhundare Patil, BS Patil, Shankarrao Patil Kaulav, Shankarrao Patil Shingnapurkar, Datta Patil यांच्यासह अनेकांनी अजित पवार यांची भेट घेतली. यावेळी मंत्री हसन मुश्रीफ देखील उपस्थित होते. यावेळी तारखेबाबत चर्चा केली. करवीर विधानसभा मतदारसंघात भव्य मेळावा घेऊन राहुल पाटील, राजेश पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांचा प्रवेश निश्चित झालेला आहे. उपमुख्यमंत्री पवार यांनी 16 ऑगस्ट, 18 ऑगस्ट किंवा 21 ऑगस्ट या तीनपैकी एका तारखेला राहुल पाटील यांचा प्रवेश फायनल केलेला आहे. साधारणतः 16 ऑगस्टला किंवा 18 ऑगस्टला करवीर मतदारसंघात हा भव्य कार्यक्रम होईल प्रवेशाचा आणि त्याचवेळी राहुल पाटील हे त्यांच्या हातात घड्याळ बांधतील. गेले अनेक वर्षे एकनिष्ठ म्हणून ज्या आमदार PN Patil यांचा उल्लेख केला जात होता त्या त्यांचे सुपुत्र राहुल पाटील यांनी मात्र आता काँग्रेसला रामराम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांनी काँग्रेस सोडू नये यासाठी अनेक दिवस प्रयत्न झाले. जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांच्यासह अनेकांनी त्यांच्याशी चर्चा केली, पण भोगावती कारखाना, राजीव गांधी सूतगिरणी यासह काही संस्थांना मदत आणि आगामी राजकारण, कार्यकर्त्यांची कामं या सगळ्या या सगळ्या कारणांचा उहापोह करत अखेर राहुल पाटील यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आता हा निर्णय झालेला आहे. तारीख ही 16 किंवा 18 ऑगस्ट या दोन्हीपैकी एका तारखेला त्यांचा प्रवेश हा निश्चित झाला आहे. यामुळं करवीर तालुक्याच्या एकूणच काँग्रेसच्या राजकारणाला एकदम वेगळी दिशा मिळणार आहे. काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून करवीर तालुका होता. लोकसभा निवडणुकीत तब्बल 71,000 मतांचं लीड काँग्रेसला या मतदारसंघात मिळालं होतं. विधानसभेला अतिशय काठावर म्हणजे 1800 मतांनी राहुल पाटील हे पराभूत झाले होते. आता राहुल पाटील यांच्या प्रवेशामुळं महाविकास आघाडी अर्थात काँग्रेसला मोठा दणका बसणार आहे. या मतदारसंघात महायुतीची ताकद अचानक वाढणार आहे. इथे मुळात राष्ट्रवादीची ताकद कमी होती, आता मात्र मुश्रीफ यांच्या कौशल्यामुळं राष्ट्रवादीची ताकद अचानक वाढणार आहे. अजित पवार यांच्या उपस्थितीत होणाऱ्या या प्रवेशाकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे. राहुल पाटील यांच्याबरोबरच अन्य कोणी नेता इथे प्रवेश करणार का याचीही उत्सुकता आहे. कदाचित AY Patil यांचं नाव यामध्ये येऊ शकतं. या संदर्भात आपण नव्या बातमीत बघूयाच. आपल्याला अशाच राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.